दर्शन नाही नाही, बाबांचा सोहळा कसा होणार आहे, आपण त्यामध्ये कसं सहभागी झालं पाहिजेत, असं त्यांनी सुंदर असं मार्गदर्शन आपण पोट तिडकीने म्हणजे तळमळीने आहे की नाही आपल्या सर्वांपुढे त्यांनी त्या विषय मांडला. असे आपले नागेश्वरजी, त्याप्रमाणे भावावर असलेले आमचे सर्व सेवेकरी, तसंच या जळगाव जिल्ह्याचे संजीव मराठे कुठे, हां संजीव मराठे उपस्थित आहेत. त्याप्रमाणे अरुणभाऊ कुठे आहे का, अरुणभाऊ थोरात जे प्रचार सेवक आहेत, त्याप्रमाणे अनेक तालुका सेवक गावसेवक उपस्थित आहेत बरं का. त्याप्रमाणे आज सर्व करमळी आश्रम होती जिथं आज सुंदर असा आश्रम की त्यांच्या बघा त्या गावातल्या सर्व ज्येष्ठांनी बरं का, ज्येष्ठांनी बाबाजींना भूदान केलं, भूदान आहे की नाही, 10 एकरचं भूदान केलं त्या गावकऱ्यांनी. आणि त्या आपण बोले तसं तरी पावले की हां जितोबा सरपंच कुठे, हां जितो सरपंच बाबांचे राष्ट्र जितो आणि जनार्दन, तर टाळ्यावर करमळकरांचं का आणि सर्व करमळकर, तसंच या पारोळा तालुक्यातील गावगावून आलेले सर्व गुरुभक्त गावसेवक, त्याप्रमाणे सर्व बालगोपाल आणि माता भगिनी, त्याप्रमाणे या जळगाव जिल्ह्याच्या जिल्हा सेवक असलेल्या कुठे त्यांनाच नाव, हा रविशा काय रविशा पाटील बघा, आणि दुसऱ्या मंगलताई जिल्हा सेवक, तर टाळ्यावर त्यांचं लक्षात घ्या. बघा बाबांचं कार्य कशासाठी आहेत, आम्ही बी घडलो तुम्ही बी लक्षात घ्या की आमचं बाबाजीमुळे कल्याण झालं तर तुम्ही सुद्धा काय करा, तुमचं कल्याण करू, ह्यासाठी बघा बाबांचं कार्य लक्षात घ्या. आणि म्हणून आतापर्यंत अनेकांनी या बाबांच्या कार्यामध्ये कोणी अनुष्ठान केलं, कोणी श्रमदान केलं, अशा अनेक माध्यमातून बाबांच्या कार्यात सहभागी होऊन बाबांचा आशीर्वाद घेऊन आपले जीवन धन्य केलं. अशा सर्व भक्तांना पुन्हा टाळी वाजवून धन्यवाद केलं. बाबाजी अत्यंत सोप्या भाषेत काय सांगायचे बघा, सर्व भक्तांना काय सांगायचे, ज्यांनी गुरु नाही केला, ज्यांनी गुरु नाही केला, ज्यांनी ज्यांनी गुरु केला. मग बाबाजी काय म्हणे बघा, बाबाजी काय म्हणायचे, म्हणे विहीर खोदली, काय केलं, विहीर खोदली, खारट पाणी लागलं, काय केलं, विहीर खोदली मध्ये परिश्रम करून खारट पाणी लागलं, काय उपयोग आहे का. त्याप्रमाणे बघा, त्याप्रमाणे बायको गेली म्हणजे खटाळणी काय निघाली ती, तुम्ही बायको गेली मध्ये खटाळणी गेली, काय उपयोग आहे का. विहीर खोदली, खारट पाणी लागलं, काय उपयोग नाही. बायको गेली, लग्न केलं, ती बाई कशी नाही खटाळणी गेली, काय उपयोग नाही. ज्याप्रमाणे जन्माला येऊन जर गुरु केला नाही तर त्याचाही जन्म. म्हणून बाबाजी काय थोडक्या भाषेत काय सांगायचे, ज्याने गुरु नाही केला ज्यांनी ज्यांनी गुरु केला, कारण बघा या पृथ्वीच्या पाठीवर अनेक देश आहे बरं का, मात्र आपल्या भारतासारखी गुरु शिष्य परंपरा कोणत्या देशात आहे सांगा बरं, आहे का? अमेरिकेमध्ये नाही, चीनमध्ये नाही, रशियामध्ये नाही, इराण नाही, जपान, फ्रान्स अशा अनेक देश बघा. या कोणत्याही देशामध्ये गुरु शिष्य परंपरा नाही, तर कोणत्या देशात आहे फक्त? आपण किती भाग्यवान आहोत की नाही. आणि ती गुरु शिष्य परंपरा कुठून चालत आलेली आहेत? आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळीला गैनी प्रसादे ज्ञानदेव सार. भगवान शंकरापासून कुठून चालत आलेली आहे? अनादिकाल अशा अशा गुरु शिष्य परंपरेचे आपण पाय का की. म्हणून ज्यांनी जन्म अनुष्ठान करून अर्थात गुरुकडून आपलं कल्याण करून गेलं, जीवन सार्थकी लावलं, म्हणून टाळीवर पुन्हा त्यांचा बघा आपल्या थोडक्यात बघा बघा जास्त आपल्याला वेळ नाही की नाही, मात्र तुम्ही श्रद्धा व भावपूर्वक आणि शांततेने बसला का, शांती बसला की नाही, म्हणून तुमच्या श्रद्धेला नमन आहे बघा सर्व माता भगिनीच्या. म्हणून पुन्हा लक्षात घ्या. हा थोडक्यात बघा, हा श्रवण बघा, श्रवण भक्ती अत्यंत महत्वाची. अहो परीक्षित राजाने सर्वांगाचे कान केले होते. काय ऐकण्यासाठी? भागवत. काय ऐकण्यासाठी? भागवत कथा ऐकण्यासाठी परीक्षिताने सर्वांगाचे कान केले म्हणजे काय, किती एकाग्र बघा कथा सत्संग किती एकाग्रतेने ऐकू लक्षात घ्या. आणि म्हणून बाबांना असे आनंद वाटला की आनंद वाटला. हो तुमच्या बघा या सोहळ्याला कोण आलं? आम्हीच आलो नाही, स्वर्गात देव वरून आला. म्हणजे कोण आला? वरून राजा, लक्षात घ्या. नाही का आपण त्याला निमंत्रण दिलं होतं का? का तुम्ही त्याला प्रार्थना केली होती का, बाबा यांना रे बा आम्ही काय साडा टाकू शकणार नाही, तुम्ही जर साडा टाका. आणि म्हणून असा महिमा आपल्या मंगळूर या या गावच्या सोहळ्याच आहेत. म्हणून बघा मेन मुद्द्यावर आपण थोडा चर्चा विचार बघा, चर्चा बघा चर्चा, कारण श्रद्धेने आणि भक्तीबरोबर या ठिकाणी बसलेला आहात. ऐकायला येते ना तुम्हाला आता? हा बघा द्रोणाचार्य आपलं एकलव्याने कोणाला गुरु केलं? एकलव्याने कोणाला गुरु केलं? द्रोणाचार्याला. लक्षात घ्या, द्रोणाचार्यांनी अनुग्रह दिला नाही, कारण कोळ्याचा मुलगा, कोणाचा मुलगा, म्हणून द्रोणाचार्यांनी अनुग्रह दिला नाही, लक्षात घ्या. मात्र काय भाव त्या एकलव्याचा गुरुप्रती होता? माझे गुरु कोण म्हणे, कोण आहेत म्हणे? द्रोणाचार्य म्हणे. जरी मला त्या अनुग्रह दिला नाही तर मी कोणाला गुरु मानलेले आहेत? आणि म्हणून त्यांनी मातीचा पुतळा केला. कसा पुतळा केला? लक्षात बघा, परमार्थामध्ये कशाला बघा महत्व दिलं पाहिजे की नाही, लक्षात घ्या. म्हणून काय म्हणलं जातं? देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या, बरं का, देव कोणाच्याच बापाचा नाहीये.
मग देव कोणाचा आहे? देव भावाचा, भावाचा नाही कोणाच्या. भाव तेथे, भाव तेथे. म्हणून म्हणलं जातं, देव काय बाजारचा भाजीपाला, देव काय अशाने भेटायचा असं. आणि म्हणून एकलव्याचा भाव लक्षात घ्या. काय बघा निष्ठा, गुरुनिष्ठा कशी असावी, गुरु श्रद्धा, गुरु प्रेम, गुरु सेवा बघा कशी गेली पाहिजे लक्षात घ्या. द्रोणाचार्य बरं का अनुग्रह दिला नाही, काय केला नाही? अनुग्रह दिला नाही, शिष्य केलं नाही. मात्र एकलव्याने काय केलं? मग माझे गुरु कोण आहेत? माझे कोण आहेत? द्रोणाचार्य. मग काय बनवलं? जंगलामध्ये पुतळा बनवला आणि त्या पुतळ्या साक्षीने धनुर्विद्या शिकली. कोणती विद्या शिकली बघा? दररोज बाण मारायची प्रॅक्टिस बघा तो एकलव्य त्या रानामध्ये करायचा. आणि एक दिवस बघा कौरव पांडव त्या अरण्यामध्ये आले बघा धनुर्विद्या शिकण्यासाठी द्रोणाचार्यासहित. आणि त्यांच्यावर एक कुत्रं होतं, कुत्रं होतं बरं का. आणि हे जंगलामध्ये फिरत होते. मग त्या कुत्र्याला काय बघा म्हणजे बुद्धी झाली बरं का, त्या आपण त्याला सुख वासायला हवा होता. तो कुत्रा केवढा गेला, एकला कुठे गेला? एकला गेला, एकला कुठे भुकायला भुंकायला लागला. काय झाला? भुंकायला तो कुत्रा बघा. एकलव्याने काय केलं बघा, लक्षात घ्या, असा बाण मारला ना कोणाला, त्या कुत्र्याला, त्याला कोणतीही इजा न होऊ देता त्याचं भुंकणं बंद केलं. काय केलं? कोणतंच बघा त्याला इजा होऊन दिली नाही, मात्र असा बाण मारला ना, त्या बाणाने काय त्याचं भुंकणं बंद केलं. तसा तो कुत्रा कुठं आला? त्या बघा कौरव पांडव आणि द्रोणाचार्य बघा तिथे त्याकडे आला. बघितलं त्यांनी, सर्वांनी बघितलं. काय दृश्य बघितलं? कुत्रा आहे कुत्रा, कुत्र्याच्या तोंडाला काय झालेलं आहे? असा बाण मारला गेलाय म्हणे बरोबर, की त्याला भुकता येत नाही. मग सर्व विचार करायला लागले. काय विचार करायला लागले? कोणी हा कोण असा धनुर्विद्या आहेत या ठिकाणी त्याने कुत्र्याला कोणतीही इजा न होऊ देता बाण मारला, भुकणं बंद केलं. आणि मग सर्व बघा पाहत पाहत कुठे आले? त्या एकलव्याकडे आले. आणि एकलव्याकडे आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना विचारण्यात आलं, तुझे गुरु कोण सांग म्हणे. काय विचारण्यात आलं, तुझे गुरु कोण बघा. मग त्याने काय सांगितलं, माझे गुरु कोण म्हणे? हा, कोण गुरु आहेत? अच्छा. कौरव पांडव विचार करायला लागले, म्हणजे आपले गुरु कपडी दिसते म्हणे, आतापर्यंत आपली विद्या अशी त्यांनी विद्या आपल्याला शिकवलीच नाही, आहे की नाही? या एकलव्याला कशा विद्या शिकवली की कुत्र्याला कोणती इजा न देता त्याने असा बाण मारला की त्याला भुकणं बंद केलं की नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या. म्हणतात गुरुचरणी ठेविता भाव, काय गुरुचरणी ठेविता तेने भेटे आपोआप. किंवा पुढे काय म्हणणार म्हणजे काय म्हणतात, ज्याचा गुरुचरणी निस्सीम भाव, काय ज्याचा गुरुचरणी त्याचा मनोरथ पूर्वी देव, लक्षात घ्या. ज्याचा गुरुचरणावर जर निष्ठाभाव असेल तर त्याचं मनोरथ, इच्छा, अपेक्षा कोणाला पूर्ण करायला लागते? देवा, लक्षात घ्या. आणि देव कोणाचा ऐकतो? गुरुचा भार. कोणाचा ऐकतो? गुरु, लक्षात घ्या. असा बघा महिमा गुरुचा आहे. म्हणून बाबाजी काय म्हणायचे? ज्याने गुरु नाही केला, ज्याने ज्याने गुरु केला. बघा, स्वामी विवेकानंद कोणाला गुरु केलं? ज्ञानेश्वरांनी कोणाला गुरु केलं? मग ज्याने ज्याने गुरु केलं त्याची कीर्ती कीर्ती लक्षात घ्या. म्हणजे गुरु यांची कीर्ती झाली का आतापर्यंत? आता अनेक पंतप्रधान झाले, त्यांना गुरु होते का? म्हणजे आजच्या पंतप्रधान गुरु आहे की लक्षात काय आहेत? लक्षात का मुद्दा महत्वाचा आहे की नाही? जेवढे पंतप्रधान भारतामध्ये येऊन गेले त्यांना गुरु होता का? आणि म्हणून बघा, ते काही करू शकले नाही भारत देशाबद्दल. मात्र आजचे जे पंतप्रधान कोण आहे, त्यांना कोण आहे? लक्षात द्या, लक्षात. म्हणून म्हणतात सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील मात्र तेथे भगवंताचं अधिष्ठान, म्हणजे गुरुचं अधिष्ठान बघा जर जीवनामध्ये असेल तो काय करू शकतो, अशा अनेक ज्वलंत उदाहरण लक्षात घ्या. म्हणून अशा रीतीने आज या मंगळूरमध्ये आपण सदाभाऊ उपस्थित झालात. आणि आता तुम्हाला बाब सांगा, बाबा कशासाठी आले इथं आले बरं का? बाबा कशासाठी आले तुमच्या गावाला, कशासाठी आले? हा, निमंत्रण द्यायला नाही. तुम्ही सर हिंदू आहे ना? हिंदू बरोबर आहे ना? हिंदू आहे ना? हिंदू तुम्ही हिंदू आहे का मुसलमान आहे? हिंदू आहे ना, लक्षात द्या. मग बाबा इथे कशासाठी आले बरं का? हिंदूला बांधून न्यायचं तर बांधून बरं का. हिंदूला हिंदूला काय करायचं का? हिंदू इकडेच नादी लागेल, कोणाच्या नादी लागेल बरं का. <laughs> म्हणून बाबा कसं आले तुम्हाला बांधून येण्यासाठी, लक्षात बांधून. आणि कशासाठी बांधून यायचं तुम्हाला? हिंदू धर्माच्या कामासाठी, लक्षात. आणि म्हणून या मंगळूरमध्ये गावाचं नाव काय? मंगल का मंगल की मंगल? मंगळूर म्हणजे मंगल करणारं गाव. आणि म्हणून आपल्या श्रद्धा बघा, सुंदर फटाक्याची आतिषबाजी केली. आणि दुसरा विषय बघा, पावसामध्ये नाही मोटरसायकल की मोटरसायकल मोठ्या धुमधडाक्याने बघा काय काय जय जयकार करीत बघा त्या ठिकाणी स्वागत बघा करत टाळी त्या मोटर लक्षात. म्हणजे काय बघा आनंद, काय काय आनंद असतो लक्षात घ्या. ऑटोमॅटिक आनंद बघा जीवाला प्राप्त होत असतो. आणि असा आनंदाचा सोहळा या मंगळूरमध्ये आपण या ठिकाणी काय केलं, घडवला आणि त्याचा लाभ बाबाचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला. म्हणून सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आहे बघा. आता इकडे काय का थोडं म्हणता बघा, गुरुची आवश्यकता काय लक्षात बरं का. गुरु का महत्वाचा आहे? जसं बघा लोखंडात जर आपण घेतलं ना आणि पाण्यात टाकलं ते काय होतं? काय होतं? बुडतं का तरंगतं? लोखंडाचा तुकडा पाण्यात टाकला तर काय होतं? बुडून जातो. मग आता तोच लोखंड तुकडा आपण काय केला, लाकडी ठोकळ्याला बांधला. कशाला बांधला? हे ठोकळा गेला, या ठोकळ्याला बांधला, नंतर पाण्यात टाकला काय होईल? लक्षात घ्या, सिंगल तुकडा बुडाला, मात्र ठोकळ्याला बांधलेला तुकडा, याचा अर्थ काय?
जो गुरु बी ठोकळ्याला धरून राहील, कशाला धरून राहील? जो गुरु बी ठोकळ्याला धरून राहील तो कसा येईल? तरेल, तो बुडणार नाही. जो माता गुरु ठोकळ्याला धरणार नाही तो मात्र बुडायला शिवाय राहणार. मग ज्याने गुरु नाही केला त्याप्रमाणे बघा दुसरा म्हणतात बघ बाबांनी सांगितलं बरं का, प्रत्येकाला बघा मालकाची गरज, कशाची गरज आहे बरं का? मालकाची गरज आहे. असं एकदा काय झालं बरं का, एका अरण्यामध्ये एक गाय बघा गाय चरत होती. काय चरत होती? गाय बरं का. गाय चरत असताना वाघाने पाहिलं, कारण प्रत्येक बघा प्राणी खाण्यापिण्यासाठी दडपड करतो, लक्षात दडपड करतो. तुम्ही सुद्धा दररोज काय करते आहे की नाही? बिगर खाण्यापिण्यात कोणी आहे का? मात्र बाबांच्या अनुष्ठानाचं महत्व लक्षात घ्या. अनेक आमच्या माता भगिनी का भक्त 7 दिवस काय करते नाही, खाती नाही पिती नाही, काय करते नाही. या वेळेला एक रहस्य आश्चर्य बघा घटना एक प्रसंग असणार आहेत. कमीत कमी 111 भाविक, किती? 111 भाविक कसे राहणार आहेत हवेवर? म्हणजे ते काय करणार नाही, फक्त काय करतील? दररोज नित्य नियमाने नियमाचं पालन करतील, मौन धरतील, लक्षात घ्या. दररोज स्नान विधी सर्व बघा व्रत करतील, मात्र काय करणार नाही. जर टाळी अशा भक्तांना लक्षात घेईल. आता तुमच्यामध्ये कोणी हे साधन करेल का? हवेवर कोण राहिले का? खानदेशामध्ये कोणी हवेवर अनुष्ठान करेल का? हवेवर महिला पुरुषावर कोणीच नाही का? बरं, पाण्यावर कोणी, पाण्यावर कोणी, पाण्यावर, हा पाण्यावर ना, पाण्यावरचे ज्यांनी बघा पाहा का 7 दिवस तीर्थ बघा, तीर्थ म्हणजे भगवंताने तयार केलेलं जल, जल प्राशन करून आमच्या हनुमान, हनुमान म्हणजे भरत भाऊ, हे आमचे तालुका सेवक पारोळ्याचे काय नाव? प्रमोद पाटील.
आपले बापूजी.
हा, बापू मालखेडा.
मंगलताई.
हा, मंगलताई, हा, संजय भाऊ. जर टाळी लक्षात का बघा, सामर्थ्य भाव लक्षात घ्या भाऊ. बस, आपला विषय काय चालू होता? प्रत्येक प्राण्याला काय लागत? काय लागत बघा, पशु पक्षी सुद्धा दररोज खायला पिल्याशिवाय राहतात का? दररोज बघा त्यांच्या घरातून निघतात, पक्षी असो पक्षी नसो, दररोज काय करतात ते खाण्यापिण्यासाठी बघा जगतात का धडपड करतात. म्हणून ती गाय बिचारी जंगलामध्ये काय करत होती? आपले चारा खात होती. हे कोणी पाहिलं? वाघाने. कोणी पाहिलं? कोणी पाहिलं? वाघाने पाहिलं. त्याला वाटलं आता बरी आपला शिकार मिळाली. आणि तो वाघ कोणाच्या पाठीमागे लागला? गाईच्या लक्षात आलं आपल्या पाठीमागे कोण लागलेलं आहे, म्हणून ती गाय सुद्धा बिचारी प्राण वाचवण्यासाठी सैरा वैरा त्या ज्यांना पळू लागली बरं का. कोण पळायला लागले? कशासाठी? आपला प्राण वाचावा. एक लक्षात थोडे.
हो, 5 मिनिटं बघ, 5 मिनिटं फक्त. बाबांना वेळ नाही, लक्षात घ्या. आमचे करमुडवाले हजर आम्हाला गेलं लक्षात आहे की लक्षात द्या. गाय गा पुढे पळते आणि पाठीमागे कोण? वाघ लक्षात लागलेला आहे. आणि जंगलामध्ये गाय पळत असताना तिला तलाव दिसला. काय त्या तलाव दिसला म्हणून ती प्राण वाचवण्यासाठी ती गाय कुठं घुसली बघा, तलावामध्ये घुसली. मात्र काय झालं त्या ठिकाणी 40 फूट मध्ये गेली बघ, कुठे 40 फूट त्या तलावामध्ये गेली. आणि काय झालं, तिथे गाळ चिखल वाहून आला होता गाळ, त्या गाळामध्ये ती गाय फसली बघा. कुठं? तलावामध्ये. हे बघितलं वाघाने. कोणी बघितलं? वाघ म्हणा त्याला आपली शिकार झाली म्हणे. मग वाघ सुद्धा कुठे घुसला? त्या पाण्यामध्ये त्या गायीला खाण्यासाठी घुसला. मात्र काय झालं, प्रसंग लक्षात घ्या. ज्याला तो वाघ त्या तलावामध्ये घुसला बघा, तर 15 का 15 फूट गाय राहिली होती. किती फूट फक्त? 15 फूट दूर असताना तो वाघ सुद्धा काय झाला, गाळामध्ये फसला गेला. आता लक्षात बरं का, त्या तलावामध्ये काय झालेलं आहे, कोण कोण फसलेले? वाघ आणि गाय दोघं फसले बरं का. दोघांना काही बाहेर निघता येईना. आणि मग दोघांमध्ये संवाद चर्चा झाली. जसं बाबातून चर्चा करू राहिली ना आता, तसं दोघांमध्ये चर्चा संवाद सुरू झाला. गाय त्या वाघाला काय म्हणते, काय म्हणे वाघ मला, काय म्हणते गाय वाघाला, काय म्हणे मला. मात्र वाघाला काही तो त्या चिखलातून पाय काय काढता येत नव्हता, तो फसलेला होता. बघा गाय वाघाला काय म्हणते काय पुढे, म्हणे वाघोबा प्रत्येक प्राण्याला मालकाची गरज आहे म्हणे. कशाची गरज आहे? जर मालक नसेल तर काय होईल म्हणे, जीवन व्यर्थ आहे त्या प्राण्याचं म्हणे. मात्र वाघोबा काय म्हणतो त्या गाईला, म्हणे गोमाते मी समर्थ आहे, मला कोणत्याच मालकाची गरज नाही म्हणे. काय म्हणतो वाघ त्या गाईला, काय म्हणतो, मी कसा आहे शक्तिमान म्हणे, मला कोणत्याही मालकाची गरज नाही, मी स्वतःचा मालक आहे म्हणे. काय माझा मालक मीच आहे असं कोण म्हणतं? मात्र बिचारे गाय पुन्हा पुन्हा मोठ्या तळमळीने म्हणते, अरे वाघोबा प्रत्येक प्राण्याला कोणाची गरज आहे आणि मालक नसेल काय होईल, तर जीवन अर्थ म्हणे. मात्र वाघ काय ऐकायला तयार, वाघ ऐकायला स्वतः काय म्हणतो, मीच माझा मालक, मला कोणत्याही मालकाची गरज नाही. असं करता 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 सायंकाळ झाली. की झाली सायंकाळ वाजली, 6 वाजले. दररोज बघा त्या गायचा काय नेम काय होता, 6 वाजले का गाय कुठे यायची, खुट्यावर. कुठे यायची? माझा त्या दिवशी गाय काय खुट्यावर आली नाही बरं का. 6:30 झाले. मालकांनी बघितलं आपली गाय दररोज 6 वाजता खुट्यावर येते, मात्र आज काय आलेली नाही. म्हणून त्याला चिंता लागली, गाय कुठे गेली की नाही. म्हणून तो गायचा मालक काय करायला लागला, काय करायला लागला, विचार करायला लागला आपली गाय गेली कुठे, तिचा तपास केला, शोध लावला लक्षात. म्हणून तो गायचा मालक त्या जंगलामध्ये गेला. कुठे गेला? जंगलामध्ये गेला. त्याला काय गाय दिसेना. त्याच्या पुढे गेल्यानंतर त्या तलाव काय दिसला, तलाव दिसला. आणि त्या तलावामध्ये काय दिसलं त्याला, काय काय दिसलं?
तलावामध्ये वाघ आणि गाय दोन्ही दिसले बरं का. दिसल्यानंतर मग त्या गायच्या मालकाने काय केलं सांगा बरं? कोणाला काढलं का वाघाला? कोणाला काढलं? अनेक प्रयत्न करून त्या बिचारा गाईला त्यातून बाहेर काढला, घरी घेऊन गेला. आता त्या तलावामध्ये कोण राहिलं फसलेलं? जो स्वतःला काय म्हणत होता, कोणत्याही मालक मी समर्थ आहे. मग सांगा, त्या वाघाला काढायला कोणी आलं का? तो तिथेच राहिला. आणि काय झालं मग? ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला, ज्याने ज्याने गुरु केला. म्हणून बघा महिलांचं लक्षात बरं का, अंजनी माता होऊन गेली. कोण होऊन गेली? तिनं सुद्धा अनुष्ठान केलं, लक्षात द्या की. बघा, तिने अनुष्ठान केलं त्या अंजनी मातेने, तर तिला कोणता प्रसाद मिळाला? अयोध्येमध्ये बघा कोणी बी यज्ञ केला होता, दशरथ राजाने यज्ञ केला होता अयोध्येमध्ये, आणि तो प्रसाद घारीने झडपला होता, पिंड घारीने झडपला, लक्षात घ्या. आणि ती गार कुठं आली होती? महाराष्ट्रामध्ये. कुठं? अंजनी गडावर. जो तो प्रसाद कुठे पडला नेमका? अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी. लक्षात घ्या, अनुष्ठानाचा फायदा काय, यज्ञाचा महिमा काय, लक्षात याचा निश्चय आपल्या लक्षात राहणार नाही. म्हणून का बाबाजींनी जे अनुष्ठान यज्ञ सुरू कोणासाठी सुरू केले सांगा? कोणासाठी सुरू केले? कोणासाठी सुरू केले? अच्छा, म्हणून ज्यांनी ज्यांनी आता बघा यज्ञ अनुष्ठान करून आपलं कल्याण करून गेलं त्यांचं टाळी वाजून लागलं, लक्षात घ्या. आता ज्या ज्या महिलांनी अनुष्ठान केले त्यांचं पूजन करायचं आपल्या याच्यामध्ये, त्यांना उभं करा.
आता आपल्या महिलामध्ये ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केलं असेल अशा महिलांनी फक्त जागेवरती उभं राहायचं.
इकडे बसले हा, उभ्या उभ्या उभ्या.
अनुष्ठान केलं फक्त बस.
त्यांना असं लाईन मध्ये उभं करा, त्यांचं पूजन, त्यांचं पूजन करायचं.
उभं करा, असं लाईन मध्ये उभं करा. आणि त्यांचं पूजन करा.
या या दोघी जणी पूजन करा, त्यांचं दोघी जणी. हो, या दोघीने बरं का हो? दोन केलं, दोन पेरू द्यायची बायांना.